श्रावण महिना चालू झालाय. श्रावण महिन्यात का नाही खास करून प्रत्येक मंदिरात प्रसाद चालू. काही ठिकाणी लापशी असत्या, दही भात असतोय, सांजा असतोय, शिरा गोड, काय काय ठिकाणी चण पण बघा हरभर पण देते ती. आणि जरा आपल्याला प्रसाद दुर्नातनं घालून दिला का नाही असं वाटतं की आणि दिला असता बरं झालं असतं, किती खाऊ वाटतं या. म्हणून का नाही आज जशी मंदिरात लापशी भेटते का नाही तशी आज मी लापशी करणार. एकदम रसरशीत साजूक तुपातली आणि किती खाऊ आणि किती नको असं होणार आहे आज. लापशी करताना सगळं प्रमाण व्यवस्थित असलं का नाही लापशी अशी मोकळी मोकळी चवदार होत्या, अशी चिकाट चिकाट होत नाही. ह्या वाटीच्या मापानं ही मी गव्हाची भरड 2.5 वाट्या घेतली आणि ह्याच वाटेनं का नाही मी 2.5 वाट्या गूळ बारीक खिसून घेतला. हे सेंद्रिय गूळ घेतलाय. थोडं काजूच्या पाकळ्या आहेत, थोडी सुंठ पावडर आहे, हे साजूक तूप आहे आणि हे वाळलेलं खोबऱ्याचं काप करून घेतलं. ही गव्हाची भरड आहे का नाही ही बारीक पण रवा असतोय आणि मोठं पण असतोय. असं मोठं मोठं का नाही गहू, आपलं घरचं गहू असलं तर गिरणीत मोठं मोठं असं भरड करून देते. सांजा पाडून द्या म्हटलं की असं मोठं मोठं सांजी भरड करून देतात असं. आणि आपल्याला जर बारीक पाहिजे असला तर ह्याच्याकिंदा बारीक पण करून देतात, आपल्याला जसं पाहिजे तसं त्याने करून देते. लापशी करताना का नाही शक्यतो खपली गव्हाचीच करायची. खपली गहू पौष्टिक असते ती. आता मी खपल्या भरडून आणल्या नाहीत म्हणून साध्या गव्हाचीच करणार आहे. कढईत घालायच्या अगोदर खसखस भाजून घ्यायची. बिन खसखस भाजता लापशीमध्ये घालायची नाही. भाजले का नाही त्याला खमंगपणा येतो या खसखशीला. थोडं तूप ओतून घ्यायचं ह्याच्यात. तुपातच लापशी करायची म्हणजे चांगलं लागते. लापशी भाजायच्या अगोदर थोडं काजू भाजून घ्यायचं तुपात. काजू चांगलं भाजल्यात काढून घेऊया. त्याच तुपात थोडं खोबऱ्याचं काप भाजायचं. तुम्हाला जर लापशीत खोबऱ्याचं काप घालू वाटलं तर घाला, नाही घातलं तरी पण चालतंय, परत चांगलं लागतात खोबऱ्याचं काप घातलं की. खोबऱ्याचं काप असं लालसर होईपर्यंत भाजायचं. लापशी भाजायला थोडं अजून तूप घालायचं. त्याच्यात भाजून घेऊया. सारखं जरा हलवायचं. आता ह्याचा कलर पांढरा येईपर्यंत नाही हे हलवायचं, म्हणजे चांगलं भाजलंय असं समजतं. लापशी करताना मोकळ्या हातानं तूप घालायचं, म्हणजे तूप जास्त असलं की लापशीला चव चांगली येते. आपण रवा भाजा लागलं की भाजला रवा की वास सुटतो या, म्हणजे आपल्याला कळते की आता रवा चांगला भाजला. तसंच लापशी सुद्धा भाजताना वास येतोय, मग आपण समजायचं की आता लापशी चांगली. जसं चांगलं भाजेल तसं का नाही ह्याचा कलर पांढरा येत जातोय बघा, हे का पांढरं पांढरं दिसायला लागते. आता ही चांगलं का नाही भरड चांगली भाजल्या, आता आपण उतरून घ्यायची. कलर बदललाय का नाही ह्याचा, असा पांढरा पांढरा आलाय.
असं चांगलं भाजलं की मोकळे मोकळे लापशी होते. आता आपण लापशी करताना ज्या वाटीनं आपण ती गव्हाची भरड मापल्या का नाही त्याच वाटीनं डबल पाणी घालायचं, थोडंसं जरा जास्त घालायचं. म्हणजे असं लापशी एकदम पातळ पण होत नाही आणि एकदम घट पण होत नाही, असं रसदार रसरशीत होत्या. म्हणून का नाही वाटीच्या प्रमाणानंच पाणी घालायचं लापशी मापून. तुम्ही कुकरमध्ये करा किंवा पातेल्यात करा, पाण्याचं प्रमाण सेमच असतं. आणि तसं घातलं की आपल्याला टेन्शन पण येत नाही, कमी पडतंय काय जास्त होतंय काय असं काही होत नाही. प्रमाण बरोबर असलं की काही टेन्शन घ्यायचं काम नाही. आता 2.5 वाट्या लापशीला का नाही 6 वाट्या पाणी घालायचं. आता मी 6 वाट्या ही पाणी घालणार. लापशी करताना गरम पाणीच घालायचं, थंड पाणी घालायचं नाही. थंड पाणी घातलं की अशी लापशी चिकट चिकट होत्या, मोकळी मोकळी होत नाही. म्हणून करताना का नाही पहिला पाणी गरम करायचं आणि मग लापशी करायची. गूळ घालायच्या अगोदर व्यवस्थित शिजवून घ्यायची आणि मगच गूळ घालायचा. अगोदर गूळ घालायचा नाही ह्याच्यात. आता पाणी वतल्या वतल्या आपण गूळ घालतो की नाही, लगेच घालायचं नाही, नाहीतर लापशी शिजत नाही गुळाच्या पाण्यात. म्हणून पहिला व्यवस्थित लापशी शिजवून घ्यायची आणि मग काय असेल ते सगळं वरनं टाकायचं. गूळ खोबरं काय असेल त्या झाकून ठेवूया. एक पोहे उपीट आले, नाहीतर पूर्वीची काय लोक असे खपली गव्हाचा सांजा पाडून आणायचं, गूळ तूप घरचं दूध असायचं, त्यामुळं ते ना सकाळचं का नाही न्याहारीला तेच खायचं, किंवा मिरची कांदा घालून तिखट पण केलं तरी पण चालतं. या आत्ताच उपीट पोहे आल्यात, नाहीतर आमची आजी अगोदर आई ही अशीच आम्हाला खपली गव्हाचं सगळं करून द्यायची, सांजा खीर. त्यामुळं का नाही ताकद पण अंगात यायची आणि असं लवकर भूक लागत नव्हती. तुम्ही जर लापशी कुकरात करणार असला तर 1, 2 ते 3 शिट्टा द्यायच्या, जास्त शिट्टा द्यायच्या नाहीत, व्यवस्थित लापशी शिजते. तुम्ही जर कढईत करणार असला तर सारखा आदनमधनं ह्याला जरा हलवत राहायचं, नाहीतर काय होतं खाली लागतं. बघितलं का, हे पाणी लगेच आकसून घेतं या, खाली लागत नाही काय नाही, व्यवस्थित शिजा लागल्या. अजून थोडी शिजून दे, झाकून ठेवूया. लापशी करताना आपल्याला वाटते पाणी कमी पडालंय, अजून लापशी शिजली नाही, मग काय करायचं, वरून पाणी थोडं घालायचं. का तर ती गव्हाची भरड जरा बारीक मोठी असते ना, त्याच्यावर पाणी कमी जास्त होतंय. आणि वरनं घालताना पण तुम्ही जरा गरम पाणी घातला तरी पण चालतं. आता हे व्यवस्थित कशी गव्हाची भरड फुलल्या बघा, व्यवस्थित शिजल्या. ह्याच्यात आता गूळ घालायचा, खसखस घालून घ्यायची ह्याच्यावर. हे 2.5 वाट्या गूळ मी इळतीनं बारीक केला, हे ह्याच्यात घाल, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे गूळ आपण वरनं घातले की नाही, ह्याचं आता वाफेनं जरा पाणी होतं या आणि हे व्यवस्थित त्यात आणि शिजतं या. तळलेले काजूचं काप ह्यात टाकायचं, हे खोबऱ्याचं काप, सगळं मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यात ओल्या खोबऱ्याचं काप घातला तरी पण चालतं या. हे सुंठ पावडर आहे, हे वरून टाकायचे.
ह्यात मी सुंठ पावडर टाकले, तुम्हाला बडीशेप पावडर आवडत असली तर टाका तुम्ही. आता एक 2-3 मिनिटं झाकून ठेवायचे. गुळाचा पाणी का नाही सगळं त्यात मुरतंय आणि चव चांगली लागते, म्हणून एक 5 मिनिटं झाकून ठेवूया. हे बघा कशी लापशी व्यवस्थित झाल्या आणि कलर पण चांगला आलाय. जास्त पातळ नाही, जास्त घट नाही, काय नाही. मंदिरातला प्रसाद वाटतोय का नाही? आता किती पण मन भरोस्तोवर खायचं आपल्याला. लापशी तयार झाल्या, आता आपण उतरून घेऊया. लापशी बघितल्या बघितल्या आपल्याला खाऊ वाटतं का नाही? मंदिरातल्या प्रसादानं आपलं पोट पण भरत नाही आणि मन पण भरत नाही, सारखं असं खाऊ वाटतंय. म्हणून आज ही लापशी मी केल्या का नाही, अशी तुम्ही घरात करा आणि पोट भरून पण खावा आणि मन भरतंय पण.